नागपूर नागपूर. नासधूस नासधूस. पानातून पानातून. फसवून फसवून. फुलझाड फुलझाड. बजावून बजावून. ठरवून ठरवून. तिळगुळ तिळगुळ. तूरडाळ तूरडाळ. दूधवाला दूधवाला. दूरवर दूरवर. दूरवाणी दूरवाणी. धामधूम धामधूम. धुमाकूळ धुमाकूळ. कुलगुरू कुलगुरू. खुदकन खुदकन. गारठून गारठून. गुपचूप गुपचूप. घामाघूम घामाघूम. चुकभूल चुकभूल. चुळबुळ चुळबुळ. जगवूया जगवूया. जाडजूड जाडजूड. वाहतूक वाहतूक. विदूषक विदूषक. सामसूम सामसूम. सुखरूप सुखरूप. हळूहळू हळूहळू. हुडकून हुडकून. करमणूक करमणूक. खडबडून खडबडून. बिनचूक बिनचूक. भारावून भारावून. भूतकाळ भूतकाळ. भूतदया भूतदया. भूमिगत भूमिगत. भुरकट भुरकट. मजकूर मजकूर. महसूल महसूल. महापूर महापूर. मूलभूत मूलभूत. राजदूत राजदूत. खिडकीतून खिडकीतून. धूमधडाका धूमधडाका. फुलपाखरू फुलपाखरू. मूकवाचन मूकवाचन. समजावून समजावून.